नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजचा जो माझा प्रॉफिट आहे तो प्रॉफिट आणि त्या प्रॉफिटच्या मागचे जे लॉजिक आहे ते लॉजिक मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, आजचा जो आपला प्रॉफिट झालेला आहे तो जवळजवळ आपल्याला पंचवीसशे शहाण्णव म्हणजे साधारण सव्वीसशे रुपयांचा आपल्याला इथे प्रॉफिट जो आहे तो आज झालेला आहे. बट हा प्रॉफिट कसं होतं, मी काल व्हिडिओ का नाही बनवू शकलो, मी थोड्या कामात होतो. आणि दुसरी गोष्ट अशी होती की हा जो ट्रेड होता तो ट्रेड मी कालचा ट्रेड होल्ड करून ठेवला होता. त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. आधी मी तुम्हाला माझा कालचं जे ट्रेड बुक आहे ते ट्रेड बुक दाखवून देतो. तर हे बघा, इथे जर आपण पाहिलं तर तर हे बघा, इथे मी काल दोन पोझिशन्स घेतल्या होत्या. एक पहिली क्वांटिटी घेतली होती ती साधारण मी घेतली होती, सॉरी इथे पहिली क्वांटिटी घेतली होती, पहिला लॉट घेतला होता तो घेतला होता साधारण दोनशे सतरा रुपयाला आणि दुसरा लॉट जो होता तो साधारण एकशे चौवेचाळीस रुपयाला. असे मी दोन पोझिशन ज्या होत्या त्या बनवल्या होत्या. आणि त्यानंतर ॲक्च्युली माझं इथे लॉजिक कालच्या ट्रेडमध्ये पण सिम्पल लॉजिक होतं की मार्केट जे आहे ते डाऊन साईडला आलं पाहिजे. आता काल काल मार्केट ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला कालचं मार्केट दाखवतो. हे बघा, काल इथे कुठे मी पोझिशन जी होती ती माझी एक्झिक्यूट केली होती, कारण गॅप डाऊन मार्केटमुळे मला एवढं होतं की मार्केट रिट्रेस करेल, म्हणजे या लेवलपर्यंत पाचशे पाचशे वीसपर्यंत रिट्रेस करेल आणि मार्केट इथून खाली एक डाऊनफॉल दाखवेल. बट मी थोड्या कामात असल्यामुळे मी नंतर त्या पोझिशनवर लक्ष नाही ठेवलं आणि म्हणजे माझं थोडंसं हे झालं आणि त्यामुळे काय झालं की मार्केट जे होतं ते अप्पर साईडला गेलं. अप्पर साईडला गेल्यानंतर मला एवढं कॉन्फिडन्स होता की मार्केट साडेसातशे किंवा सातशे पन्नासच्या वर जाणार नाही. सा सातशे पन्नासच्या वर जर गेलं तर मग मार्केट इथे जे सत्तेचाळीस हजार आठशेचे जे बाय बा कॉल रायटर किंवा पुट रायटर तिथे बसलेले असतील, सो त्यांना टार्गेट करायला म्हणून मग मार्केट अठ्ठेचाळीस हजारापर्यंत पण जाऊ शकते. बट जसं मार्केटने इथून रिजेक्शन दाखवायला सुरुवात केली तसं मग मला तो कॉन्फिडन्स आला की मार्केट आता वर जात नाही, मार्केट दिवसभर एकतर इथे रेंज बाउंड असेल किंवा मार्केट इथे डाऊन साईडला मार्केट जे आहे ते मुवमेंट करू शकते. त्यामुळे मग मी काय केलं की इथे माझा एक लॉट अजून नवीन लॉट एक ॲड केला आणि असे मी माझे दोन लॉट जे होते ती माझे मी काल घेतले होते. तर त्या दोन लॉटमध्ये मला जेवढा कॉन्फिडन्स होता त्याप्रमाणे मार्केटने एक्झॅक्टली रेंज बाउंड मुवमेंट केली. मला फक्त प्रीमियम डिकेमुळे माझा जो लॉट होता तो मी जवळजवळ ॲव्हरेज माझी एकशे ऐंशीला झालेली होती आणि ती दिवसाच्या अखेरपर्यंत साधारण एकशे वीस एकशे वीस रुपयाला तो एकशे बावीस की एकशे वीस रुपयाला तो माझा गेलेला होता. सो साधारण मला दोन लॉटमध्ये साठ पॉईंटचा जो होता तो मला लॉस जो होता मला दिसत होता.
राईट. तर साठ पॉईंटचा लॉस म्हणजे माझ्या बजेटमध्ये किंवा माझा जो टार्गेट असतो त्या टार्गेटच्या विदिन टार्गेट तो लॉस होता. त्यामुळे मी ती पोझिशन जी होती ती कॅरी फॉरवर्ड केली की हा माझा जेवढा लॉस आहे साठ पॉईंट्स म्हणजे साधारण एका लॉटला नऊशे रुपयांचा लॉस आपण कन्सिडर करून घेऊ. सो माझ्या बजेटमध्ये लॉस असल्यामुळे मी ती पोझिशन कॅरी फॉरवर्ड केली, कारण मला तेवढं माझा त्या व्ह्यू असा होता की ज्या ठिक ज्या प याच्याने इथून हे बघा इथून जे बायर्स इथे आले असतील त्यांनी काही जे छोटे मोठे बाय सेलर्स असतील इथून ज्यांनी पोझिशन सेल केली असेल ह्या रिट्रेसमेंटमध्ये, म्हणजे ही जी रिट्रेसमेंट झाली साधारण शंभर पॉईंटची, या रिट्रेसमेंटमध्ये बरेचसे सेलर्स इथून निघून गेले असतील किंवा इथे जे शेवटी शेवटी तीन व सव्वा तीनला जे सेलर्स आले असतील त्या सेलर्सला पण परत या शंभर पॉईंटच्या मुवमेंटमध्ये मार्केटनं काढलं असेल. सो इथे आता फ्रेश सेलर्स असे नसतील. सो त्यामुळे मार्केटची चान्सेस आहेत की या सेलर्स हे दोघेही सेलर्स इथून गेल्यामुळे चान्सेस आहेत की मार्केट उद्या गॅप डाऊन ओपन होईल आणि गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे माझा जो टार्गेट होता तो साधारण तीनशे ते दोनशे पन्नासच्या रेंजपर्यंत जर मार्केट फ्लॅट ओपन झाला असता, म्हणजे मार्केट जर फ्लॅट ओपन झाला असता आणि फ्लॅट ओपन झाल्यामुळे इथे या रेंजमध्ये ओपन झाल्यानंतर जर ह्या लेवलला ब्रेकआउट दिला असता तर मग मी तीनशे सव्वा तीनशे पर्यंतची माझी जी तीनशे ते दोनशे पन्नास पर्यंतचा माझा जो मुवमेंट होता दोनशे अडीचशे पॉईंटचा मुवमेंट तो मी कॅप्चर करायला घेतला असता. हा माझा टार्गेट होता. पण आज market fortunately market gap down open झालं आणि गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर हे बघा मार्केट गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर माझा जो प्रीमियम होता तो मला बऱ्यापैकी प्रीमियम जो होता तो इथे वाढून मिळाला. त्यानंतर ह्या ही हे बघा ही जी हॅमर कॅन्डल बनते या हॅमर कॅन्डलला मी माझी पोझिशन एक्झिट केली होती. आता इथे एक्झिट करण्याचं कारण काय होतं की एकतर इथून बाईंग येऊ शकते, कारण हा ही जी लेवल आहे सत्तेचाळीस हजार दोनशे ते सत्ते सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास ते सत्तेचाळीस हजार तीनशे साडेतीनशे ही जी सत्तर ते ऐंशी पॉईंटची रेंज आहे या रेंजमध्ये बऱ्यापैकी ऑप्शन सेलर्स जे असतात ते बसलेले असतात. त्यामुळे ते त्यांची पोझिशन एवढ्या सहजासहजी स्क्वेअर ऑफ करणार नाहीत. त्यामुळे या रेंजपासून मार्केट जी आहे ती इथून एक बाउन्स बॅक देऊ शकते, हे हा माझा व्ह्यू होता. त्यामुळे माझा टार्गेट होता की साधारण तीनशे ते दोनशे ऐंशी पर्यंत मार्केट गेले की मी माझी पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ करेल. आणि एक्झॅक्टली मार्केटने या इथून जेव्हा या हॅमर कॅन्डलला आला मला एक्झॅक्टली शंभर ते एकशे दोन पॉईंट्सचा मला इथे प्रॉफिट दिसत होता. पण मी पोझिशन स्क्वेअर ऑफ करेल सो ही हॅमर कॅन्डल बनायला सुरुवात झाली आणि मला साधारण जवळपास नव्वद पॉईंट्सच्या जवळपास मी इथे कॅप्चर करू शकलो. सो हा होता माझा आजचा ट्रेड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. अजून एक मित्रांनो, मी तुम्हाला माझी ऑर्डर बुकही दाखवून देतो. म्हणजे कसं आहे की इथे बघा तुम्हाला फक्त सेल साईडची पोझिशन दिसत असेल. हा जो आहे हा माझा याचा आहे, सो याला आपण कन्सिडर नाही करायचं कारण ही माझी SIP आहे. सो इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा इथे बँक निफ्टी तुम्हाला जवळजवळ सत्तेचाळीस हजार पाचशेचा पुट ऑप्शन तुम्हाला दिसत असेल आणि इथे बघा एक्झिटची पोझिशन जी आहे ती जवळजवळ दोनशे सदुसष्ट रुपयाला माझी पोझिशन जी आहे ती इथे बनलेली आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.